vidhan parishad निवडणुकीत दगाफटका टाळण्यासाठी आता सगळेच पक्ष कामाला लागलेत. राष्ट्रवादी शरद पवार गट सोडला तर इतर सर्व पक्ष आपापल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार आहेत. भाजप, शिंदे गट, अजित पवार गट आणि ठाकरे गट आपापल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार असल्याची माहिती कळतीये. नक्की विषय काय आपण जाणून घेऊया. त्याआधी अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विषय असा आहे, vidhan parishad निवडणुकीसाठी महायुतीकडून मतांची जुळवाजुळव सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची विधिमंडळात बैठक पार पडली आहे. तर दुसरीकडे बहुजन विकास आघाडीचे नेते आमदार hitendra thakur यांच्यासह मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेल्याची माहिती समोर आली आहे. एकीकडे या घडामोडी सुरू असताना vidhan parishad निवडणुकीसाठी भाजपकडून खबरदारी घेतली जात असल्याची माहिती कळतीये. भाजप सर्व आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणारे, मतांची फाटाफूट होऊ नये यासाठी सर्व आमदारांना हॉटेलमध्ये ठेवले जाणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात vidhan parishad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. महाराष्ट्रात येत्या बारा जुलैला vidhan परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी महायुतीने एक उमेदवार जास्त दिलाय. महायुतीने एक उमेदवार जास्त दिल्याने या निवडणुकीत चुरस आणि सस्पेन्स वाढलाय. महायुतीकडून एकूण नऊ उमेदवार देण्यात आलेत, पण महायुतीचं संख्याबळ पाहता त्यांचे आठ आमदार सहज निवडून येतील असं वाटतंय. पण नवव्या उमेदवारासाठी महायुतीला अनेक मतांची आवश्यकता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून प्रत्येकी एक उमेदवार देण्यात आलाय. या तीनही पक्षांच्या संख्याबळानुसार प्रत्येकी एक उमेदवार सहज जिंकून येण्याची शक्यता आहे. पण या निवडणुकीत दगाफटका झाला तर नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आता सर्वच पक्षांकडून काळजी घेतली जाते. दरम्यान vidhan parishad निवडणूक आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील सर्व आमदारांची आणि पक्षातील प्रमुख नेत्यांची महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सभागृहात बैठक पार पडली. या बैठकीत स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केल्याची माहिती कळते. vidhan परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे हे दोन उमेदवार देण्यात आलेत आणि कोणताही दगाफटका या निवडणुकीत होता कामा नये याकरिता राष्ट्रवादी काँग्रेसकडून तयारी करण्यात येते. तसेच अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजना घराघरापर्यंत पोहोचाव्यात यासाठी देखील नेत्यांना सांगण्यात आल्याची माहिती मिळते. या सर्व घडामोडीदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि बहुजन विकास आघाडीचे प्रमुख hitendra thakur यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. vidhan parishad निवडणुकीत शरद पवार गटाकडून शेकाप नेते जयंत पाटील यांना पाठिंबा देण्यात आला. जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे पुरस्कृत उमेदवार आहेत, त्यामुळे ते जिंकून यावेत यासाठी hitendra thakur यांना मतदानासाठी आवाहन करण्याची माहिती कळते. hitendra thakur यांच्या पक्षाचे तीन आमदार आहेत, त्यामुळे त्यांचे तीन मतं शरद पवार गटासाठी महत्त्वाची असणार आहेत. जसं जसं निवडणूक जवळ येते तसं तसं राजकारण चालू झाल्याचं दिसून येते. आपल्या उमेदवाराला हॉटेलमध्ये ठेवावं लागते. अनेक माणूस असा आहे ज्यांनी असं काहीही केलं नाहीये, त्यांना या गोष्टीची भीती नसावी. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.